काही वेळा क्रिकेटचा इतिहास मॅचमध्ये लिहिला जातो, पण काही वेळा तो ड्रेसिंग रूमच्या दरवाजामागे लिहिला जातो. अजून एकदा इंडियन क्रिकेटमध्ये एक जुनी जखम उघडी पडली आहे. आज आपल्याला बोलायचे आहे इरफान पठाणवरून व्हायरल झालेल्या हुक्का व्हिडिओबाबत. एक 5 वर्षाचा जुना इंटरव्ह्यूचा व्हिडिओ, पण आज तो सोशल मीडियावर सगळीकडे व्हायरल झाला आहे. इरफानचं एक स्टेटमेंट हायलाइट झाले, मला कोणाच्या रूममध्ये हुक्का सेट करायची सवय नाहीये, मला फील्डवर परफॉर्म करायला आवडतं. आता हे स्टेटमेंट आल्यापासूनच लोकांनी त्याला MS Dhoni सोबत जोडून पाहिलं आणि तिथूनच सुरू झाला एक नवं डिस्कशन की इरफान पठाणला कसे साईडला केलं गेलं. खरं तर इरफान पठाण लास्ट टाइम 2012 मध्ये इंडियासाठी ODI खेळला आणि तो सामना खास होता, कारण त्यात त्याने 5 विकेट हॉल घेतले. सगळ्यांना वाटलं होतं की या परफॉर्मन्समुळे त्याला फ्युचरमध्ये खेळायची अधिक चान्सेस मिळतील, पण त्याच्या क्रिकेटिंग करिअरला फुल स्टॉप लागले. एक्झॅक्ट कारण किती जणांना माहिती होतं? सिलेक्टर्स, टीम मॅनेजमेंट आणि तेव्हाचा कॅप्टन MS Dhoni. पण हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक नवीन अँगल ऍड झाला. Yuvraj Singh चे वडील योगराज सिंग यांनी दिलेल्या स्टेटमेंट्स. योगराज सिंग म्हणाले की हे फक्त इरफान पठाणवरचा मुद्दा नाही आहे. Gautam Gambhir बोलतोय, वीरेंद्र सेहवाग ओपनली सांगतोय, हरभजन सिंग पण सांगतोय की कसं त्यांना साईडला केलं गेलं. तुम्ही ज्युरीला बोलवा, मग सगळं ट्रूथ समजून येईल. पण जेव्हा कोणी उत्तर देण्यास तयार नसेल तेव्हा त्यांच्या मनात गिल्ट कॉन्साइज असतं. आता योगराज यावरच थांबले नाहीत. त्यांनी MS Dhoni ला तर टार्गेट केलंच, पण त्यासोबतच कपिल देव आणि बिशन सिंग बेदी यांना पण टार्गेट केलं. योगराज म्हणाले, जे चुकीचे आहे ते चुकीचेच आहे. या सगळ्यांनी प्लेयर्सला चांगल्या पद्धतीने ट्रीट नाही केलं, आपल्या टीमला, आपल्या क्रिकेटर्सला डिस्ट्रॉय केलं गेलं. आता प्रश्न हा आहे की काय खरंच आपल्या गोल्डन जनरेशन मधल्या काही क्रिकेटर्सना जस्टिस डिनाय झालं होतं का? इरफान पठाण एक असा ऑलराऊंडर जो झहीर, द्रविड, गांगुलीच्या काळात पण इम्पॅक्ट करत होता. तो फक्त 27 वर्षात नॅशनल साईड मधून गायब का झाला? पण एक गोष्ट मी सांगते, या सगळ्यामध्ये सर्वात मोठा धक्का ते म्हणजे आपल्याला कळतं की फील्डवर जे टॅलेंट असेल, स्टॅट असेल, पण पॉलिटिक्सचं एक डायमेन्शन नेहमी राहील आणि हे कोणी ओपनली मान्य करत नाही. योगराज सिंगचा हा आक्रोश, त्यांच्या मनातील जुन्या जखमा आपल्यासाठी एक रिफ्लेक्शन आहे की काय क्रिकेटमध्ये अजून पण खरे लीडर कमीच आहेत का? यातून एवढं क्लिअर आहे की हा हुक्का व्हिडिओ फक्त एक 5 वर्ष जुना इंटरव्ह्यूचा व्हिडिओ नव्हता, तो इंडियन क्रिकेटमधल्या लीडरशिप आणि पॉलिटिक्सचा एक इम्पॉर्टंट पैलू समोर घेऊन आला. आणि या व्हिडिओने एक मोठे क्वेश्चन मार्क उभं केलं की आज आपल्याकडे लीडरशिप फक्त एक ब्रँड आहे का, की खरंच एक ट्रू लीडर? तुम्हाला या कॉन्ट्रोवर्सीबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC sports या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.